गाडगेबाबा जयंती निमित्त बौद्ध वधूवर परिचय मेळावा संपन्न. 150 उपवर मुलामुलींनी दिला परिचय. ऋणानुबंध संस्थेचा अभिनव उपक्रम. ऋणानुबंध संस्थेच्या वतीनं नुकताच बौद्ध उपवधूवर परिचय मेळावा पार पडलाय. पार पडलेल्या मेळाव्यात 150च्या वर उपवर मुलामुलींनी परिचय दिला. ऋणानुबंध समाज विकास संस्था चिखली या संस्थेचे व्यवस्थापक प्रशांत डोंगरदिवे यांनी गेल्या 3 वर्षापासून बौद्ध वधूवर परिचय महामेळावा घेऊन सामूहिक सोहळ्यात शेकडो लग्न पार पाडतायत. त्यामुळे दरवर्षी समाज बांधव सहभागी होतात. यावर्षी राष्ट्रसंत गाडगेबाबा यांच्या जयंतीनिमित्त चिखली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या शिदोरी सभागृहात वधूवर परिचय मेळावा घेण्यात आला. त्यात 150च्या वर उपवर वधू यांनी मेळाव्याला उपस्थित राहून आपला परिचय सादर केला. सदर परिचय मेळाव्यात अनेक वधूवरांनी आपली पसंती दर्शवून वधूवर सोबत प्रत्यक्ष बोलणी केली. बौद्ध समाजामध्ये लग्न जुळवणं ही कठीण समस्या होत बसलेली आहे. वधूवर पाहणं ही तर अतिशय किचकट समस्या निर्माण झाली आहे. काही अंशी ही समस्या दूर करता येईल का, यासाठी ऋणानुबंध समाज विकास संस्था चिखलीच्या वतीनं डॉक्टर, वकील, इंजिनियर, क्लास 1, क्लास 2, सरकारी, निमसरकारी, प्रोफेसर, शिक्षक, मॅनेजर, व्यावसायिक, उच्चशिक्षित, पदवीधर, शेतकरी, मजूरदार, कंपनीत नोकरी, स्वव्यवसाय, प्रथम वधूवर, घटस्फोटित, विधुर, विधवा, अपंग व बौद्ध समाजातील विविध क्षेत्रातील राज्यभरातून वधूवरांनी आपली हजेरी लावली, प्रत्यक्ष परिचय करून घेतला. दरवर्षी असे मेळावे आयोजित करावे असं आवाहन कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सतीश गवई यांनी केलं. मार्गदर्शन आनंदराव हिवाळे सर, माजी प्राचार्य डॉक्टर प्राध्यापक सुभाष राऊत, समाजसेवक ॲडव्होकेट सुमित सरदार, माजी जिल्हा परिषद सदस्य भाई कैलास सुखदाने, समाजसेवक यांचं समायोजित मार्गदर्शन झालं. प्रमुख उपस्थिती अर्जुन दादा गवई, प्राध्यापक Prakash Hiwale, Himmatrao Jadhav, Republican Party of India तालुका अध्यक्ष डॉक्टर अशोक गवई, पत्रकार प्रताप मोरे, सदानंद मोरे, पोलीस आशिष जाधव यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रशांत डोंगरदिवे, सूत्रसंचालन दयानंद निकाळजे, तर आभार प्रदर्शन SS Salve sir यांनी केलं. तर यशस्वीतेसाठी संजय जाधव, विशाल गवई, प्रवीण डोंगरदिवे, सुदोधान गवई, शाहीर साहेबराव जाधव, जोगदंड साहेब, माजी सैनिक वीरसेन साळवे यांनी अथक परिश्रम घेतला. सूर्या मराठी न्यूजसाठी जावेद शहा, बुलढाणा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.